तर हॅलो मित्रांनो, काय म्हणता, तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज माझा मुंबईचा पहिला दिवस. मी आलो मुंबईमध्ये घुमासाठी. मी आणि माझा मित्र योगेश आम्ही आलो बीचवर, बीच पाहासाठी का कसा राहते बा बीच म्हणून. सर्वात पहिले आलो तर हे दिसलं आम्हाला, आग पेटून दिसली याच्यामध्ये. कायच्यासाठी पेटवली का काही समजलं नाही. हे तर चांगलं होतंच, पण याच्या साईडचे पण सगळं <laughs> चांगलंच होतं. आणि हे आहे मी फर्स्ट टाइम आलो भावांना इथं मुंबईमध्ये, फर्स्ट टाइम आलो मी. ह्या आहे माझा मित्र योगेश, दोन बोटं दाखवते <laughs> या. खरंच पण संध्याकाळच्या टायमाला सूर्य जेव्हा समुद्राच्या वर राहते ना तेव्हा बहुत बढिया दिसते यार.
ठीक आहे.
चाल एवढी गंदगी असू ना दादरमध्ये पाय एवढे लोक येऊन राहिले बाबा.
वर्सोवाले बहुत क्लीन आहे.
आहे ना. कुठं वर्सोवा बीच कुठे आता हे?
वर्सोवा बीच याच्या साईडला
त्याकडं जायचं का त्याकडं? एवढं पाहिलं का भाई, एवढं गंध असून भाई पोट्टे नाचत आहे भाई तिथं. ये आवाज का भाई, एवढं सपा सपा किन काम नाही करत हे वाले. घोड्यावर बसायचं का? घोड्यावर बसायचं दिन लात मारून नाही तर.
ॲनिमल प्रोहिबिटनच्या खिलाफ,
ए भाई काय म्हणलं?
ॲनिमलची हत्या नाही.
आणि अबे भाई ये हवा मस्त येऊन राहिली, पण गंध आहे बे बहुत पाणी एवढा.
हो,
आपण एवढ्या गंद्या पाण्यामध्ये एवढं हे मजा करून राहिले पोट्टे.
काय ते काय
थोडस चांगला बीच असलं तर अजून मजा येईल. हा नॉर्मली हे काय आहे, हे स्वामी काय आहे, स्वामी नारायण गणेश द्वार म्हणते. तर इथेही जाऊन पाहू. हा इथं भेटतो आता, योग्याचा फोटो काढतो थोडसा. अरे वा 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 वा. अरे भावांनो तुम्ही पण या एक दिवस पाहासाठी आणि या नजाऱ्याचा आनंद घ्या तुम्ही, लुप्त नाही का. उद्या अजून दुसऱ्या ठिकाणी फिरायला जायचं आहे मला. ह्या आजचा ब्लॉग आहे, आजचा ब्लॉग तुम्हाला सब जण इथं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड संगच येऊन राहिले. या माय बहीण कवा बनन का गर्लफ्रेंड आमची वाली. व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
कट कर
आता तिकडला भाग पाहिला, आता इकडला भाग पाहतो. काय आहे बे तिकडं? बे भाई बिल्डिंग पाहिन कशी चिमकून राहिली बे भाई. आग आग लागल्यावानी पण आग नाही लागली भाई तिथं. आता वरच्या इकडल्या दुसऱ्याच आहे.
पकड आहे दुसरी सेम टू सेम असे वर तर बसायचं काही नाही.
हे अशीच आहे का मरीन ड्राईव्ह? हो का? मग इथं त्या तास तिथे जाऊन बसा लागते का?
हा, तिथून बसायचं वर तर,
हे किती दूर आहे बे असं हे?
पण अशी गंदगी नाही तिथं.
हे हो साला इथं गंदगी बहुत आहे यार.
मरीन ड्राईव्ह दुसरी काही नाही.
चल पाहू थोडं बहुत इकडं. मी आलो ना कॅमेऱ्यामध्ये.
हे बघा चांगलं गैऱ्यामध्ये. चला भाऊ आमचं आता हे वाला पाहिजे ना, आता जातो आम्ही तिकडं. इकडं नाही जात, इथं नाही जात आता, मरीन मरीन ड्राईव्हकडे जातो आता. त्याला कधी येत नाही यार तेवढं हो, शब्द तोंडामध्ये. मरीन ड्राईव्ह आहे ना, बरं आता मरीन ड्राईव्हमध्ये जातो. हो हे पाहून घ्या तुम्ही beauty beauty of this place नाही का. थोडी थोडी इंग्लिशची झाडं लागते. हे बघ, हे आहे दादरचं मार्केट. कोणतं? फुल मार्केट झालं. आता उतरतो आम्ही. आता पैसे देऊन राहिले योग्या आमचे या येण्याचे. आता इकडून जाईन आता इकडे वर बे बिल्डिंग बा भाई, ये बाय बिल्डिंगच बिल्डिंग घ्या, एन्जॉय एन्जॉय एन्जॉय. हा आमची माहिती आहे का जळून राहिली. चांगल्या झाडावर कधी माकडत बसते. बस तशीच कंडिशन आहे इथं मुंबईमध्ये. हा माय मी कोणीकडे जातोय आता? हे आलो आम्ही C M C S M टीच्या स्टेशनवर. हे सी एस एम टीचं स्टेशन. ह्या लोकलमध्ये आलो घुमून. हे मी हे स्टेशन आणि हे आता आम्ही तिकडे चाललो. बस आता जातो मरीन ड्राईव्ह मध्ये. आता रात्रीचा माहित नाही कसा का व्ह्यू येते तर, तरी पण मरीन ड्राईव्ह मध्ये जातो आता. हे बघा, पाहून घ्या इच्छीवाली वॉच वा म्हणजे घड्याळ. मराठीमध्येच बोलायचं, इंग्लिशमध्येही बोलायचं आणि मराठीतही बोलायचं. हे घड्याळ ह्या एवढ्या मोठ्या स्टेशनवरची भाई. हा ते पण बंद आहे. हे बाय मज्जाच मज्जा. ये देखो, ये है C S M T station Mumbai. खरीदारी चालू आहे आमची वाली. आता खरीदारी करतो इथं आम्ही. हा इथं डोसा खायला जातो, मग इकडे जातो, मग असं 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 घुमत घुमत. हे आपली सोबती. चलो चलो फिर जाएंगे. अरे पा भावांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कुठे गेलं योग्य? ये बात बे बच्चे बरोबर आहे ना? ये कलर मध्ये बहुत हार्ड दिसून राहिलं भाई. मुंबईचं ट्रॅफिक भयानक. इथून हे बा एवढ्या दूर आहे. आपले सोबती भेटले होते आपल्याला मुंबईचे पंटर. फिरत फिरत आम्ही प्रॅक्टिस ग्राउंडवर आलो इथं प्रॅक्टिस प्रॅक्टिस करासाठी. याच्या त्याकडे का आहे असं हा पीचेस आहे याची वाली का? असं चालेल, मजा आहे. हे आहे मुंबईचं फॅशन स्ट्रीट. हे बा, इथं सगळे सगळे अवेलेबल भेटन तुम्हाला, येऊन इथं घेऊन जा जा. प्रमोशन करून राहिलो मी या दुकानाचं. होय, पाहून घ्या भाई. This is Marine Drive. हा, आता पाहतो बाबा, पाहतो, घुमतो आता थोडंसं इकडं. काही दिसो या नाही दिसो, करणं महत्वाचं आहे भाई. मग हे आहे मरीन ड्राईव्ह. रात्रीचं थंडी थंडी हवा येऊन राहिली बाई, झर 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 झर. तर हे आहे मरीन ड्राईव्ह. तर हे आहे मरीन ड्राईव्ह. आम्ही आता दिसत आहोत मी आता इथं बसलो, अर्धा तास बसतो मस्तपैकी, रात्रीचा व्ह्यू पाहिले आणि मग जातो घराकडं. झोप लागत आहे आता. <laughs> दिसत आणि मी रे पाहू नको तसं दिसत आम्हाला माहित. आम्हाला इथे येत वरी लय टाइम झाला. आजवरी हवाला सीन, हवाला सीन फक्त नाही का मोबाईलच्या फोटोमध्येच पाहू, आज भाई डोळ्यानं पाहायला भेटून राहिला. वा. तर पण आज तसं आम्हाला लवकर यायला पाहिजे नव्हतं, आम्ही पण लवकर नाही आलो आम्ही, कारण आम्हाला तिकडं घुमाचं होतं म्हणून आम्हाला लय टाइम झाला. लय कपडे मपडे घेतलं, पुस्तकं मुस्तकं घेतली आम्ही, मस्त घुमत घुमत आलो म्हणून आम्हाला लय टाइम झाला. आणि असं म्हणते ह्या दोन बिल्डिंगमधून एका बिल्डिंगमध्ये अमिताभ बच्चनचा पिक्चर झाला होता म्हणते, ऐश्वर्या राय, अमिताभ बच्चन असं म्हणते बा. आता माहीत नाही कसं काय होतं. अरे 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 अरे, हे आमचा मोबाईल पाहायला पाहणं चालू आहे. मजा घ्यायची, काही आनंद घ्यायचा तर आस्वाद घ्यायचा तर मोबाईलची. <laughs> चर्च गेट आहे ना.
तर आजच्या ब्लॉगची समाप्ती आपण इथंच करूया आणि उद्याच्या ब्लॉगसाठी तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.